नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार वीस सप्टेंबर. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील अपडेटविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून आज तागायत तीनशे शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद ही धरण परिसरात झालेली आहे. तर दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या विसर्गात मात्र थोडीशी घट झालेली असून आताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये तीन हजार तीनशे बावीस क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट एकोणसाठ टी एम सी एवढा झालेला असून त्यामधील छप्पन पॉईंट त्र्याण्णव टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. असं मिळून एकूण उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट सव्वीस टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सिनामाडा डाव्या कालव्यामध्येही एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून बोगद्यामधील विसर्ग मात्र चाळीस क्युसेक एवढा झालेला आहे. तर सोळाशे क्युसेक पाण्याचा वापर हा ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येतोय. दर्शक हो, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत पश्चिम महाराष्ट्र तसेच सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात परतीच्या पावसाचा शेवटचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या काळात शेतकऱ्यांनी आपली शेतीच्या कामाचं योग्य नियोजन लावून घ्यायचं अशी विनंतीही करण्यात आलेली आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही आपल्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.